तुम्ही ऋषिकेश मस्केस मम्मी नव्ह?
होय होय.
हां.
<chuckles>
हे तुम्ही औषध ह्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
कन्नडमध्ये बोला.
पाठीतच असं सुया टोचल्यासारखं दुखत होतं एक साईडला हो, इथनं इथपर्यंत सगळं दुखत होतं.
असं साईडला दुखत होतं जोरात?
हा, एकच साईड.
एकच साईडला?
हा.
हां हां.
असं सुया टोचल्यासारखं दुखायचं.
पूर्ण असं एक अंग हे होत होतं?
हा, म्हणजे असं पायापर्यंत नाही, इथं कमरेपर्यंत.
हां, कमरेपर्यंत.
हं.
आणि काय त्रास होत होता?
काय नाही, तेवढंच ते लईच असं वेदना व्हायच्या आणि असं लईच सुया टोचल्यासारखं व्हायचं डोळ्यात.
मग चालायला ते?
चालायचा काय प्रश्न नाही.
हां, चालायला येत होत.
चा चालायला पाय हा गुडघा ते कंबर अगोदर दुखत होत ते बंद झालतं आणि तेच चालू झालं.
हां, तेच चालू झाला.
हम्म.
मग आम्ही ते कंपनीचं तुम्हाला औषध दिलं होतं, Nexus Revolution औषधचं, आहे का नाही?
हा. होय.
हे सेल रिन्यू एक दिलं हो.
हा.
त्यानंतर हे आर्थोकेअर म्हणून हे एक औषध दिलं होतं आपल्याला, बरोबर आहे?
होय. होय.
हे आता तुम्ही किती दिवस झालं घ्यायला लागलाय?
आता म दीड महिना होत असेल की, झाला असेल की, हे की नाही?
महिन महिना महिना दीड दीड महिना झाला.
दीड महिना. हम्म.
सकाळी आणि संध्याकाळी घेताय दोन्ही.
होय होय.
हे सकाळी घेताय काय?
हा, उठल्या आंघोळ झाल्या झाल्या पहिला चहाच्या आधी तेच घेत.
हे सकाळ चे हे घेताय आणि हे
हा. ते काय तर नाश्ता बिष्टा करून मग ते घेत.
ते घेताय. ओके. आता ह्या दीड महिन्यामध्ये तुम्हाला किती फरक जाणवला आहे?
जाणवलंय की हो.
फरक जाणवला आहे नाही?
<chuckles> होय.
आता पूर्ण जे काय तुम्हाला सुया टोचासारखं होत होतं आता काहीच नाही, बंद झालं आहे.
दुखायचं. हा, नाही नाही, ते काय नाही. हा, ते बंद झाले. कालच का जरासं इथं दुखालत मधी.
हां, काल
<chuckles> हा, खरं थांबलं ते आपोआप आणि.
आहे, आता काय प्रॉब्लेम नाही आहे.
<chuckles> नाही.
आता तुम्हाला चालायला, उठायला, बसायला, फिरताना ते गुडघे वगैरे दुखायचं हे ते काही प्रॉब्लेम नाही.
ते काय होऊन ते काय नाही. नाही, गुडघे कंबर दुखायची थांबली ती आधीच औषध घ्यायच्या आधी. लागत नव्हती हा, ते खा घेतल्यापासून लागाले.
हां
मी जेवतच नव्हतो पहिला.
हां, आता भूक पण लागायला लागली आहे.
होय, भूक लागते.
हां, तुम्हाला काय आणि फरक काय जाणवा लागला आहे म्हटलं तर अगोदर कसं दीड महिन्या दीड महिन्याचा पाठीमागं तुम्हाला के किती त्रास होता आणि आता हे चालू ज्या ह्या Nexus Revolutionचा हे सेल रिन्यू आणि आर्थोकेअर काय तुम्ही चालू केला आहे, औषध प्यायला ज्या चालू केला, ह्या दीड महिन्यामध्ये किती फरक वाटायला लागला आहे तुम्हाला?
हा. होय. हा. हा. काय तर रुपयातलं बाराने तर फरक पडतो.
रुपयातला बाराने पूर्ण फरक झाला आहे.
बाराने. होय. होय होय.
हां, जेवण चांगलं चाललं आहे, झोप झोप पण झोप पण लागते आहे आणि सगळं वेदना जे होत होते सगळं ते बंद आहे.
हा, जेव हा जेवण. झोप हा झोप पण लागत्या. हा. हा, ते बंद झालं. हा.
हे वापरल्यानंतर आता तुम्हाला आणि वा हे पिवावं असं वाटायला लागले की नाही अजून?
होय होय.
पाच मिनिट थांब, फोन करतो,
वाटायला
<chuckles>
व्हिडिओ
लागले ना?
हा, होय.
करायला मम्मीचा
हां, ठीक आहे. मग हे तुम्ही काय करा,
हा.
रिझल्टचा व्हिडिओ.
कंटिन्यू तीन महिने चालू ठेवा.
तीन महिने.
कंटिन्यू काय करा, तीन तीन महिने चालू ठेवा.
हा, बर. हा.
तीन महिने पिल्या का नाही, जे काय तुमचा प्रॉब्लेम आहे का नाही
नाही,
हा.
ते पूर्णच बरं होऊन जात आहे,
बघू येणार आता.
होय काय?
काय थांबत नाही.
<chuckles>
काय म्हणत ना, आता दीड महिन्यामध्ये तुम्हाला जाणवलं आहे
कामावर
होय होय.
काय झालं आहे आणि काय नाही,
व्हिडिओ करायला थांब.
होय होय, लय त्रास होत होतो.
बरोबर आहे नाही? हां
असं रडत रडत कामं करायची मी काय हां.
रडत रडत काम करत होता.
होय, होय.
हां, एवढा त्रास होत होता.
अजिबात होय, त्रास होतच होता हो.
हां, आता ह्या औषधामुळे तुम्हाला काय हे आता पूर्ण बरं झालं आहे.
नाही, नाही, आता काही नाही. हां, बरं वाटतं.
ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे. तीन महिने वापरा तुम्ही आणि तीन महिन्यानंतर तुम्हाला काय काय आणि फरक वाटतंय ते आपण आणि हे करू.
बरं. हां.
ठीक आहे.
हां.
आज तारीख किती आहे? आज चोवीस बावीस बावीस नऊ दोन हजार चोवीस म्हटलं तर एक महिना, आपलं एक महिना झालाच वाटतं.
ए नाही, बावीस आहे. बावीस.
एक महिन्यामध्येच तुम्हाला कवर झालं आहे चांगलं आहे का नाही?
हां, होय. होय, होय.
चांगलं. आता तुम्हाला कोण पण असलं, वेदना असलेले लोक असलं, कोण पण सांगितलं का नाही, त्यांना सांगायचं असं मी औषध घेतलं आहे आणि तुम्ही पण ते घ्या, चांगलं आहे म्हणून म्हणायचं.
हां. होय, सांगतोय की हो मी. हां, सांगतोय की तसं सांगतोय.
ठीक आहे, ठीक आहे. Okay, okay.